पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
केवळ एका क्लिकवर लोन म्हणजे कर्ज देणारे अनेक ॲप हल्ली निघालेत, पण अशाच एका लोन ॲपवरून पैसे घेणं आंध्र प्रदेशातील एका तरुणासाठी जीवघेणं ठरलंय. प्रत्यक्षात त्यानं फक्त दोन हजार रुपये कर्ज घेतलं होतं. ते परत करण्यासाठी ॲप एजंट त्याला सतत त्रास देत होते. ते परत करण्यासाठी ॲप एजंट त्याला सतत त्रास देत होते. एवढंच नाही तर पैसे परत न केल्यानं एजंटांनी तरुणाच्या पत्नीचे आक्षेपार्ह फोटो त्याच्या ओळखीच्या आणि नातेवाईकांना पाठवले. हा फोटो फेक होता आणि तो काही सॉफ्टवेअरच्या मदतीनं बनवण्यात आला होता. मात्र यामुळे तरुणाला इतका मानसिक आघात झाला की त्यानं आत्महत्या केली आहे. विशेष म्हणजे या तरुणाने सात डिसेंबरला प्रेमविवाह केला होता. लग्नानंतर काही दिवसातच त्याचा मृत्यू झाल्यानं त्याच्या कुटुंबियांना प्रचंड त्रास झालाय. त्यांना या प्रकरणी चौकशी करून दोषींना शिक्षा करण्याची मागणी केली आहे. हा फोटो व्हायरल झाल्यानंतर एस नरेंद्र नावाच्या त्या तरुणाने दोन हजार रुपये परत केले होते. मात्र असे असतानाही एजंट त्यांना सतत त्रास देत असल्याचा आरोप केलाय. या संदर्भात आता एफ आय आर दाखल करण्यात आली असून पोलीस प्रकरणाचा तपास करतात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी सायबर तज्ज्ञांची मदत घेतली जाते. ॲप कोणी तयार केलं आणि या टोळीत कोण कोण सामील आहे या प्रकरणाची चौकशी करण्यात येत आहे. कुटुंबियांच्या जबाबाच्या आधारे एफ आय आर दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाच्या तपासात काही पुरावे मिळाले असून लवकरच आरोपी पोलिसांच्या हाती लागेल. एस नरेंद्र हा व्यवसायानं मच्छीमार असल्याचं समोर आलंय. सध्या त्याचं काम नीट होत नसल्यानं ते आर्थिक संकटात सापडले, त्यामुळे त्याला पैसे देण्यास विलंब झाला होता.